विषय ग्रामपंचायत हालहळी अ सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत झालेल्या कामाच्या खर्चाबाबत. अर्जदार महादेवी श्रीशैल धनशेट्टी, ग्रामपंचायत सदस्या, राहणार हालहळी अ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. रत्नाबाई नंदकुमार वाघमारे, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. उपरोक्त विषयान्वये आम्ही वरील कारणे विनंती अर्ज करतो की ग्रामपंचायत हालहळी अ दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंत झालेल्या खर्चाबाबत तक्रार आहे. कारण की आम्ही अर्जासोबत ग्रामपंचायत कॅशबुक, खर्चाचे तपशील झेरॉक्स जोडत आहोत. त्यामध्ये जे काही काम दाखवून खर्च करण्यात आलेली रक्कम ही कामे न करता बिल उचलले गेलेले आहेत. तरी संबंधित अधिकाऱ्यामार्फत चौकशी करावी व संबंधित ग्रामसेवक अभय नेल्लुरे यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, ही आमची ग्रामपंचायत सदस्यमार्फत विनंती करण्यात येते. आमच्या निदर्शनास आलेल्या कामे न होता त्याची बिले उचलली ती कामे खालीलप्रमाणे. सामुदायिक स्वच्छतागृह बांधकाम करणे दोन हजार चोवीस पंचवीस, ग्रामपंचायत ऑफिस देखभाल व दुरुस्ती दोन हजार चोवीस पंचवीस, अशोक कोळी पाणीपुरवठा दुरुस्ती दोन हजार तेवीस चोवीस, गटार काढणे, मोटार दुरुस्ती, बोर मारणे दोन हजार तेवीस चोवीस, गणेश शिंदे गटार काढणे दोन हजार तेवीस चोवीस, अंगणवाडी संरक्षक भिंत बांधणे दोन हजार बावीस तेवीस, बोर मारणे दोन हजार तेवीस चोवीस. वरील सर्व कामे झालेली नाहीत. तरी चौकशी करून संबंधितांवर कारवाई व्हावी, नाहीतर ग्रामपंचायत सदस्या पंचायत समिती अक्कलकोट समोर आमरण उपोषण करण्यात येईल. याची दखल घेऊन संबंधितांवर संबंधितावर कारवाई व्हावी ही कळकळीची नम्र विनंती.
नमस्कार, मी श्रीशैल काशीनाथ धनशेट्टी, माझी मिसेस ग्रामपंचायत सदस्य आहेत. तर आम्ही तक्रार सगळीकडे दिलो आहे. काम न करता बिल उचलले गेलेत.
कुठले कुठले कामं?
अ, गटर काढणे आणि बोर मारणे, संरक्षक भिंत आणि एक जिम, स्वच्छतागृह आणि ग्रामपंचायत देखभाल असं सगळे पाण्याचे सगळे व्यवस्था हे करतो म्हणून सगळे बिल काढलेत आणि कामच केले. हां, हाय, पुरावा आहे आमच्याकडे, सगळे पुरावा आहेत.
पुरावा आहे का तुमच्याकडे?
आम्ही सगळीकडे अर्ज पण दिलो. आणि कोणी दखल गेली घेणे झालेत.
कुठे कुठे दिले?
सी ओ, आपलं बी डी ओ आणि क- कलेक्टर आणि एस पीकडं असं सगळीकडे तक्रार दिलो आम्ही. देऊन सुद्धा राजकीय दबावामुळं ते चौकशीसुद्धा येईनात.
आणि सार्वजनिक शौचालय बांधल्या म्हणून बिल उचलले.
एकही शौचालय नाही.
एकही शौचालय नाही.
हो.
गावातल्या लोकांना कोणाला पण चौकशी करा.
चोरी गेले.
चोरी गेले का कुठे गेले आम्हाला सुद्धा कळेना.
पण बांधले म्हणून दाखवून बिल काढले.
बांधले म्हणून बिल दाख काढलेत.
त्यांचे पुरावा तुमच्याकडे आहेत?
आहे.
ठीक आहे. यापुढं तुमचं म्हणणं काय, आता करणार काय तुम्ही?
आम्ही उपोषण तयारी चालू आमचं.
बरं. तरी त्या कारवाई नाही झाली तर अधिकारी
कारवाई नाही झालं तर आम्ही उपोषण बसणार. आम्ही आम्हाला उपोषण बसणार आम्ही.
हो. ठीक.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठतच नाही आम्ही. आणि एक पण ग्रामसभा होतच नाही. सगळे डुप्लिकेट असं मारतात.
पंधरा ऑगस्ट ग्रामसभा झाला.
पंधरा ऑगस्टला ग्रामसभा झाले नाहीत आणि मेंबर दम देतात, सही करा नाहीतर तुमचे पद रद्द करीन.
हं. हां. कोणी म्हणते असं?
असं सरपंच व ग्रामसेवक दोघांचं.
नाव सांगा, नाव नाव.
नाव आहे की त्यांचं नाव?
निलुरे नील अभय निलुरे ग्रामसेवक, प्रकाश बिराजदार सरपंच ह्यांनी परस्पर सह्या घेतात मेंबरचे.
हं. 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 हं.
आणि मेंबर आम्हाला नोटीससुद्धा पाठवत नाहीत. नोटीस मागवले तर आम्ही देत नाही, यायचं असेल तर या नाहीतर सोडा, या या भाषेत वापरते त्यांनी. आणि त्यांनी म्हणतात आम्हाला नक्कल मागितले तर नक्कल देत नाहीत. मेंबरने हुद्द्यावर असून सुद्धा नक्कल मागितले तर देत नाही मिटिंगमध्ये. आणि उत्तर पण काय पण बोलतात आणि प्रश्नाचे उत्तर विचारले की ते उत्तर देत नाहीत.
हं. ठीक आहे, धन्यवाद.
करता परस्पर बिले काढलेले आहेत. याच्या विरुद्ध आम्ही गटविकास अधिकारी, जिल्हा जिल्हा परिषद सी ओ, तश कलेक्टर आणि जिल्हा अधीक्षक यांना तक्रार दिलेला आहे. तरी अद्यापर्यंत ग्रामसेवक यांच्या विरोधात कोणतीही कारवाई झालेली नाही.
राजकीय दबावामुळे.
आणि ग्रामसेवकांना विचारायला गेले असता, मी काय तुमचा नोकर नाही, घरचा नोकर नाही, तुम्हाला कुठं जायचं जावा, कुठ किती तक्रार द्यायचं द्या, त्या त्याबद्दल मी खंबीर आहे. अशा प्रकारची अरेरावी आणि मुजोरीची भाषा ग्रामसेवक करत असून आमच्या गावातील समस्या ऐकून घेणारा कुणीही नेता कोणीही दखल घेत नाही.
शंभर अर्ज द्या सरपंच.
तरी संबंधित ग्रामसेवक याची तक्रार दखल घेऊन चौकशी करून संबंधित ग्रामसेवक यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी अशी आमच्या गावातील प्रत्येक व्यक्तीची आणि सर्व महिलांची आहे.
मग तर तुमचं काय, तुमच्या कोणाच्या विरोध तक्रार आहेत सध्या?
आता दोघं ग्रामसेवक आणि सरपंचांनी परस्पर काम न करता बिल काढलेलं आहे.
कशाचं काय नाही काम केलंय.
सा सार सार्वजनिक शौचालय बांधणे, ऑफिस देखभाल दुरुस्ती करणे, सा अंगणवाडी संरक्षक भिंत बांधणे, गटार काढणे आणि ग्राम पंचायत सदस्य यांनी स्वतः मारलेले बोरचे दलित वस्ती पंधरा टक्के निधीमधून बिले काढलेले आहे ग्रामसेवकांनी बोर न मारता. वैयक्तिकरित्या स सदस्यांनी मारलेले असताना सुद्धा ग्रामसेवक आणि सरपंच यांनी मिळून त्याचं बिल काढलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आमच्या गावात अपंग व्यक्तीचे पाच पर्सेंटेजचे जे निधी आहे ते सुद्धा न देता परस्पर ग्रामसेवक यांनी हडप केलेला आहे.
मग आता पुढं काय करणार तुम्ही?
पुढं काय, आता एकच उपाय आहे.
हां.
अ, सर्व ग्रामस्थांना घेऊन आम्ही अ, जिल्हा परिषद यांच्या गेटसमोर आमरण उपोषण करणार आहे.
मी मनोहर गुरुनाथ गोविंदे, हालहळी अ. यात अ, ग्रामपंचायतीनं आमच्याकडे क्रीडा जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडून अ, मंजूर करून जिम बांधकाम करून घेतलेलं आहे. अ, जिम बांधकाम होऊन सुद्धा आता एक वर्ष होत आलेलं आहे, पण तरी सुद्धा जिममध्ये एकही इक्विपमेंट आलेलं नाही आहे. हे व्यायामशाळा आहे का धर्मशाळा आहे अजून आमच्या गावकऱ्याच्या गावकऱ्या मुलांना काही कळेनासं झालेलं आहे. एकही अजूनही इक्विपमेंट आलेलं आहे नाही, फक्त बांधकाम करून ठेवून दिलेलं आहे तसंच. अ, अजूनही काही इक्विपमेंट आलं नाही.
काहीच मटेरियल नाही का आतमध्ये आता?
काही काहीच नाही. जे काही आहे ते फक्त पोरांनी, मंडळाच्या मुलांनी वर्गणी करून सगळं जमा केलेलं आहे.
तुमचे तुम्ही वर्गणी काढून ते मटेरियल घेतलेलं आहे आता थोडं.
मटेरियल सगळं वर्गणी जमा करून पोरांनी घेतलेलं आहे.
हां.
एक हे ग्रामपंचायतीने त्यात दिलेलं नाही, फक्त हे बिल्डिंग बांधून ठेवलेलं आहे.
फक्त
त्यात
तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये तक्रार केली होती का?
सगळं विचारलंय आम्ही, पण आम्हाला काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटला नाही त्यांच्याकडून.
धन्यवाद.